आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
धुळे शहरात महिलेला गुंगीचे औषध देत अत्याचार केल्याचा आणि त्यानंतर ब्लॅकमेल करत तब्बल साठ लाख रुपये लाटल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पीडित एक्केचाळीस वर्षीय महिलेच्या तक्रारीनंतर मुख्याध्यापक सुकलाल रामभाऊ बोरसे यांना पश्चिम देवपूर पोलिसांनी अटक केली आहे. तक्रारीनुसार आरोपी बोरसे यांनी आर्थिक मदतीच्या नावाने महिलेशी ओळख वाढवली. त्यानंतर पेढ्यातून गुंगीचे औषध देत तिच्यावर अत्याचार केला आणि त्या घटनेचा व्हिडिओ तयार केला. हा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत आरोपीने वेळोवेळी पीडितेवर अत्याचार सुरू ठेवला. ब्लॅकमेलिंगच्या दबावाखाली पीडितेकडून एकोणसाठ लाख नव्याण्णव हजार चारशे रुपये घेतल्याची नोंद आहे. शिवाय पीडितेच्या सह्या असलेले पाच ते सहा धनादेशही आरोपी बोरसे यांनी स्वतःकडे ठेवून घेतले. सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास हा प्रकार घडल्याचे महिलेने सांगितले. तक्रार दाखल होताच पोलिसांनी गंभीर आरोपांची दखल घेत आरोपी मुख्याध्यापक सुकलाल बोरसे यांना शुक्रवारी रात्री अटक केली. पुढील तपास पश्चिम देवपूर पोलीस करत आहेत.